आपल्याला काय आश्वासन दिलं आणि नेमकं काय?
गेले सात दिवस झालं नाशिकच्या अनंत कान्हेरे मैदानावर पाच हजार प्रशिक्षणार्थी आणि आठ प्रयोग प्रशिक्षित प्रशिक्षणार्थी उपोषण करतायत. त्यापैकी तीन प्रशिक्षणार्थी अत्यवस्थ आहेत, आयसीयू मध्ये दाखल आहेत. आज मुख्यमंत्री महोदयांना आम्ही भेटलो. मुख्यमंत्री महोदयांनी गिरीश भाऊ महाजन यांना मी सांगतो आणि आपल्या उपोषणाची दखल घ्यायला लावतो असं सांगितलेलं आहे. पण अशा प्रकारे अनेक आंदोलनं करून सुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी वेळ काढू भूमिका घेतलेली आहे. म्हणून आपल्या माध्यमातून मी की राज्यातल्या एक लाख पंच्याहत्तर हजार प्रशिक्षणार्थ्यांचा हा कायमस्वरूपी रोजगाराचा प्रश्न आणि मानधनामध्ये दुप्पट वाढ ही मागणी घेऊन नाशिकमध्ये जे कुंभमेळ्याच्या अगोदर महाकुंभमेळा प्रशिक्षणार्थ्यांचा होतोय, या प्रशिक्षणार्थ्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष जर केलं तर या बेरोजगार तरुणांच्या डोळ्यासमोर नेपाळ तरळतं. अशा परिस्थितीमध्ये राज्य सरकारनं यांना कायमस्वरूपी रोजगार देण्याचा प्रश्न कायमस्वरूपी निकालात काढावा अशा प्रकारची मागणी आज मुख्यमंत्री महोदयांना आम्ही भेटून केली आहे. आपण सर्वांनी यासाठी सहकार्य करावं अशी विनंती करतो.